हा. आज आपण क्रमवाचक संख्या, क्रमवाचक संख्या, याचं नाव क्रम का दिलेलं असेल? कारण क्रम म्हणजे क्रमांक, क्रमाने क्रमाक्रमाने येणार. त्याच्यात अगोदर, सर्वात अगोदर येणारे म्हणजे पहिला, त्याच्यानंतर दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक येतो की नाही? आपल्या खेळांच्या स्पर्धा लागलेल्या असल्या त्याच्यात आपला पहिला दुसरा क्रमांक येतो, आहे की नाही? परीक्षेमध्ये पण आपला पहिला दुसरा क्रमांक येतो, येतो की नाही? क्रमांक येतो आपला, कुठला तरी नंबर असतो. हा, त्याच्यानंतर आपले आपण रांगेत उभे असे, आहे की नाही? मग सर्वात समोर असतो म्हणजे सर्वात अगोदर असतो. सर्वात सर्वात पहिली संख्या कोणती आपली? एक. आणि रांगेतला सर्वात पहिला कोण आहे? तो एक नंबरचा असतो, तो पहिला, आहे की नाही? हा, परीक्षेत माझा पहिला क्रमांक आला, आहे की नाही? दुसरा कोण आहे आपला मित्र, त्याचा दुसरा क्रमांक आला. तो म्हणतो नाही नाही माझा पहिला क्रमांक आला. खेळण्यामध्ये कोणाचा तरी पहिला क्रमांक, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, असं पुढं पुढं मोजत गेल्यानंतर क्रम वाढत जातो, आहे की नाही? त्या संख्येला म्हणायचं क्रमवाचक संख्या. कितव्या क्रमांकाला आली ती संख्या? आता ती संख्या जर आलेली असली 22व्या क्रमांकाला, तिचा क्रमांक आला 22वा, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? त्या ठेवलेल्या वस्तूचा ते अशी मुलांची रांग उभा केली, जो मुलगा 22व्या नंबरला आहे त्याचा नंबर 22वा आला, 22 नंबरला आहे, मग त्याचा क्रमांक कितवा आला? 22वा क्रमांक म्हणतो आपण त्याचा, म्हणतो की नाही? अशीच मोजत जातो, बरोबर आहे की नाही? हा, आता हे आपला वर्ग लिहिताना पण आपण म्हणतो, आपण शाळेत असताना पहिला वर्ग असं लिहितो, लिहिताना असं लिहितो पहिला. इथं पहिला म्हणजे इथं तुम्ही म्हणता इथं प कुठं दिसायला सर? तुम्ही खडू कुठं ठेवला? एक वर. हा, आणि इथं प, पण ह्याच इथं एकला म्हणायचं का ह्याला? आपण म्हणतो का माझा वर्ग एकला आहे, माझा एकला क्रमांक आला म्हणतो का? हसायला येईल का नाही असं? तुला चुकून जाईल, आहे की नाही? एकला क्रमांक येत नाही. पहा दुसरा, हे दोन, आणि इथं लिहावं लागतं. आता इथं ला आलंय, इथं आलं रा, दुस, इथं दू, इथं कुठं दिसतंय का? नाही. पण याच दोन रा, माझा दोन रा क्रमांक आला, जमेल का असं? नाही. त्याला काय म्हणावं लागतं? दुसरा, दुसरा क्रमांक आला आहे की नाही? हा, आता दुसऱ्यानंतर पुन्हा कोणता येतो क्रमांक?
तिसरा.
तिसरा. माझा तीन रा. हे किती? माझा तीन रा क्रमांक आला. जमेल का? म्हणून त्याचं सोयीस्कर वाचन कसं आहे? तीन राच तिसरा, तिसरा क्रमांक. बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर आहे चौथा. आता हे आहे चार आणि त्याच्या पुढे आलंय था. बरोबर आहे का? प्रत्येक क्रमांकापुढे वेगवेगळं अक्षर आलंय. चौ नंतर तुम्ही म्हणता चार था. माझा क्रमांक चार था आला. पहिलीला पहिलीला आल्यानंतर मुलं म्हणतात एकला, दोनला, आहे का नाही? ते दोन रा, तीन रा, पण नाही, तसं नाही. त्याचं क्रमवाचक वाचल्यानंतर चौ. बरंच एखादी च व लिहितात, पण तुम्ही आता लिहिलं चौ, चौ नाही, चला एक काना दोन मात्रे चौ था, चौथा, आहे का नाही? आता याच्या पुढे कोणता आहे? पाचवा. प्रत्येकाच्या पुढे अक्षर बदलले का? एक वा आहे का? नाही, पहिला येतो, एक ला येतो आणि त्याला पहिला म्हणतात, आहे की नाही? पहिला. पाच वा, हे असं येतं पाच वा. आता इथून पुढे थोडं लक्ष द्या. आता काय, इथून पुढे असं कुठपर्यंत लिहित गेलं तरी असंच येणार. आता हे पाच आणि त्याच्या पुढे वा, हेच इथला वा उचललाय, आहे का नाही? पाच वा, आहे की नाही? 89 वा, 89 लिहितो, 89 वा, 91 वा, वा येतो, आहे की नाही? त्याला कळालं. 89 वा, 89 वा. 91 वा. माझा क्रमांक 92 वा आला. मी शाळेत माझा 92 क्रमांक आहे, आहे की नाही? किंवा एक मोठी लांब रांग उभी आहे की नाही? काहीतरी कशाच तरी वाटप चालू आहे. आपण मोजत मोजत गेलो, माझा 45वा क्रमांक आहे. 45 आणि त्याच्या पुढे वा, ह्याच्यात काय बदल होणार नाही. 45 तर तुम्ही लिहिता ना तसं. आता इथं आहे, हे पहा, हे सहा वा, सहा आणि वा. मग सहा लिहिता का तुम्ही? सहा आणि त्याच्या पुढं वा, सहा वा. आता बदल झाला का? इथून थोडा होत नाही. इथून हे पहिले चार लक्षात ठेवले, इथून पुढे जे जे आपण अक्षरात अंकात लिहितो का तेच वाचायचे. सहा वा, सहा वा. त्याच्या पुढं सात वा, मग इथं लिहायचं सात आणि त्याच्या पुढं वा. पुन्हा त्याच्या पुढं आठ वा, आठ वा.
नऊ वा. आता इथे या आली गंमत. आता इथे तुम्ही लिहिताना लिहिलं होतं बऱ्याचशा दुसरे, हे की नाही? नऊ, न आपण न उ घेतो, आहे की नाही?
हो. हो.
आणि तुम्ही म्हणता ना, आता प्रत्येकाला सर तुम्ही आठ आणि त्याच्या पुढे वा लावायला सांगितला, पण नऊ वा बरोबर होतं का?
नाही.
नाही, आहे की नाही? बरोबर आहे का? नऊ वा तसं बरोबर उच्चार पण होत नाही आपल्याला, ते बरोबर वाटत पण नाही किंवा त्याचा तसा उच्चार नाही तर चुकीचं होतं. नऊ वा, ऊच्या जागी काय येतं? व येतं. ऊच्या जागी व येतं.
व.
हे पहा, उ काढायचं आणि तिथं न व
नऊ.
वा, आहे की नाही? हे दहावा.
दहा.
The
the.
दहा वा.
वा.
दहावा. आता पुढं 11 वा, 12 वा, 13 वा, 14 वा, 15 वा, असं पुढे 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 तुम्ही मोजत गेले तर 100 पर्यंत, 100 पर्यंत गेले. हे पहा. शंभरा वा, शंभरावा. कितवा क्रमांक आहे? 100वा क्रमांक. क्रमाने जायचं मोजता आणि परीक्षेत तुम्हाला हे येतं, पण त्याचं या संख्येला काय नाव दिले? क्रमवाचक संख्या. क्रमाने लिहा. हे आलं की मग पहिला, दुसरा, तिसरा हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेत असा प्रश्न दिला जातो, आहे की नाही? आता पायाभूत चाचणी किंवा स्टार प्रकल्पांतर्गत जे आपले पेपर घेतले जातात, तिसरी, चौथी, या पाचवी पासून पुढच्या वर्गाचे घेतले जातात ना, त्याच्यात असे वेगवेगळे प्रश्न असतात.
हो.
पाचवी संख्या दिलेली असते, आहे की नाही? आणि त्याच्या पुढे क्रमाने पुढील तीन संख्या लिहा. मग पाचवा, त्याच्या पुढचा कोणता येईल? मग पाचव्याच्या पुढचा कोणता येईल? अरे, कोणता येईल पाचव्याच्या पुढे? बोला मग. सहावा. सहाव्यानंतर सातवा, सातवा नंतर आठवा. क्रमाने पुढे लिहा, आहे की नाही? किंवा पुढची बी संख्या दिलेली असते, 45 दिलेली असते. 45च्या पुढे पुढच्या दोन येणाऱ्या क्रमाने संख्या लिहा. मग 45च्या पुढे 46वा, 47वा, 48वा येतं की नाही असं पुढे? हा, अशा पद्धतीने आपण लिहित जाऊ शकतो. लिहितो शकतो की नाही? मग समजलं का क्रमवाचक संख्या? याला काय म्हणायचं? काय म्हणायचं?
क्रमवाचक संख्या.
क्रमवाचक संख्या, क्रमांक, क्रमवाचक संख्या आहे की नाही? हा, धन्यवाद.